नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी शेवग्याच्या शेंगाची एक अशी पारंपरिक रेसिपी घेऊन आली आहे जी चवीला अत्यंत चविष्ट तर लागतेच, पण अगदी बनवण्यासाठी सोपी अशी रेसिपी आहे. चला तर पटकन अशी रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मोहरी आणि जिरं जे आहे ते चांगलं तडतडवून घ्यायचं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा तेलावर मिनिटभर परतून घेणार आहोत आपण. कांदा परतून झाला की त्यावर आपण आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत. आलं लसणाची पेस्ट म्हणजे आलं लसणाची पेस्ट मिक्सरला लावलेली नाही, खलबत्त्याने वाटलेली पेस्ट टाकायची. त्याची खूप छान फ्लेवर ह्या भाजीमध्ये उतरतो आणि ते सुद्धा यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे तेलावरती अगदी मिनिटभर. आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत हिंग. हिंग जो आहे तो कांद्याबरोबर चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर छान असा आपल्या भाजीमध्ये उतरतो. त्यानंतर ह्यामध्ये आपण आता कापून घेतलेलं टमॅटो टाकणार आहोत. मी इथे मध्यम आकाराचा असं बारीक टमॅटो कापून घेतला आहे आणि ते देखील कांद्याबरोबर एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये सुके मसाले टाकून घेणार आहोत. त्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार. त्यानंतर घरातला आपला जो नेहमीचा मसाला असतो लाल तिखट, तो टाकून घेतला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर ह्यामध्ये टाकून घ्यायची हळद पावडर. मी इथे वेगळे कुठलेच एक्स्ट्रा मसाले नाही वापरले, आपले घरातले नेहमीचे जे मसाले असतात तेच वापरले आहेत. आता हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. तेल सुटायला लागलं की त्यामध्ये आपण बारीक असा पातळ उभा चिरून घेतलेला बटाटा टाकला आहे. शेवग्याच्या शेंगा साल काढून घ्यायच्या आहेत आणि धुवून घ्यायच्या आहेत आणि त्या टाकून घेतल्या आहेत त्यामध्ये आणि त्या मिक्स करून घ्यायच्या आहेत मसाल्याबरोबर. आणि त्यानंतर ह्यामध्ये अर्धा तास भिजवलेली स्वच्छ धुवून घेतलेली मुगाची डाळ टाकायची आहे. डाळ भिजवून घ्यायची, कारण आपण कुकरला भाजी नाही करणार आहोत, ही वाफेवरती भाजी शिजवून देणार आहोत. त्यामुळे डाळ जर भिजवलेली असेल तर आपली भाजी पटकन शिजते. त्यानंतर ह्यामध्ये आपण गरम केलेला पाणी टाकायचं आहे. पाणी गरम का टाकायचं तर भाजी लवकर शिजते. ही बघा, मी इथे भाजीमध्ये आधीच खूप पाणी नाही टाकलं आहे, थोडासा पाणी टाकून भाजी एकजीव करून घेतली आहे. आणि त्यानंतर भाजी बुडेल इतपत पाणी टाकून आपण आता ह्यावरती ही लीड न ठेवता मी दाखवते तसं झाकण ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण वाफेवरती पाणी ठेवू शकू. त्यामुळे सुद्धा भाजी पटकन शिजली जाते आणि वाफ ठेवल्यामुळे भाजीचा सर्व अर्क जो आहे तो भाजीमध्ये उतरतो आणि भाजीची टेस्ट खूप छान लागते. तुम्ही कधीतरी ह्या प्रकारे भाजी करून बघा, कारण आपण ज्या प्रकारे कुकरला भाजी बनवतो ह्या प्रकारे कधी भाजी बनवून बघितली तर ह्याची टेस्ट नक्कीच वाढलेली तुम्हाला जाणवेल, कारण खूप छान अशी भाजीमध्ये पूर्ण भाज्यांचा जो अर्क असतो तो उतरतो, त्यामुळे भाजी खूप जास्त टेस्टी लागते. चला तर मी हे बघा स्टीम ठेवून घेतली आहे आणि पाणी गरम झालं की आपण 1-2 वेळा असा स्टीम बाजूला करून चमचावरून घ्यायचं आहे. जर पाणी कमी झालं असं वाटलं तर वरच्या स्टीममधलंच पाणी त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपली भाजी पूर्ण शिजली आहे. भाजी शिजली आहे की ती आधी चेक करायची, म्हणजे शेंग शिजली आहे किंवा बटाटा शिजला आहे तर चेक करायचा. डाळ तर शिजते पटकन आणि ती शिजली असेल तर आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे.
पण वरून हे बघा, मी आधी चेक करून घेत आहे. हे बघा, शेंग शिजली आहे. बटाटासुद्धा दाखवते, बटाटासुद्धा अगदी चांगला असं शिजला आहे. अगदी 10 मिनिटांमध्ये भाजी शिजून तयार होते. खूप जास्तसुद्धा टाईम लागत नाही. मी ज्याप्रमाणे तुम्हाला टिप्स दाखवल्या त्या टिप्स वापरा, भाजी पटकन शिजते. कुठलीही भाजी करायची असेल तर ह्या पद्धतीने करा. त्यानंतर वरून आपण गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा भाजी एकजीव करून घ्यायची आहे आणि त्यानंतर वरून कोथिंबीर टाकून भाजी बंद करून घ्यायचा आहे गॅस, की आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. गरमागरम वाफाळलेल्या भाताबरोबर अशी ही पातळ भाजी खूप चविष्ट लागते. नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. मुगाच्या डाळीमध्ये आमच्याकडे बऱ्यापैकी वेगवेगळ्या भाज्यांचा समावेश केला जातो. त्यामध्ये दुधी आहे, केळं आहे, खूप छान लागतं आणि प्रत्येक भाजीची टेस्ट ही वेगळी येते. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा. याआधीसुद्धा मुगाच्या डाळीच्या मी बऱ्याच साऱ्या रेसिपी शेअर केल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही करून बघू शकता. त्यासुद्धा खूप अप्रतिम लागतात. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटद्वारे कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.